महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. जळगाव, कोरोना संसर्ग झाल्याने अंगणवाडी मदतनीस मंगला पाटील यांचा मृत्यू झाला. प्रकल्प कार्यालयात कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे त्यांच्या कुटुंबियांना विम्याची रक्कम मिळाली नाही. या प्रकरणात दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणीकरिता गुरुवारी सहा जून रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेतर्फे जिल्हा परिषदेसमोर उपोषण करण्यात येणार असल्याने प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. संघटनेने प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की कोरोना काळात आपल्या जीवाची पर्वा न करता अंगणवाडी कर्मचारी यांनी काम करत होत्या. त्याची दखल घेत शासनाने या अंगणवाडी कर्मचारी, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांना पन्नास लाख रुपयाचे विमा कवच लागू केले होते. कोरोना काळात काम करत असताना पाचोरा प्रकल्पातील वरखेडी येथील मदतनीस म्हणून कार्यरत असलेल्या मंगला गणपत पाटील यांना कोरोना संसर्ग होऊन मृत्यू झाला. त्यांचा विमा प्रस्ताव वरिष्ठ पातळीवर सादर केला असता त्यात काही त्रुटी निघाल्या. त्या त्रुटीची पूर्तता करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाने सोळा जून दोन हजार तेवीस रोजी प्रकल्प कार्यालयाला पत्र लिहिले आहे. परंतु प्रकल्प कार्यालयातील कर्मचारी दिनेश पाटील यांनी प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी जिजाऊ राठोड यांच्या कामचुकार व हलगर्जीपणामुळे सदरच्या त्रुटीत वर्षभरातही पूर्तता झालेली नाही. परिणामी मंगला पाटील यांच्या वारसांना आजपर्यंत विमा रक्कम मिळालेली नाही. पाचोरा प्रकल्प नव्याने कामावर रुजू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी माहिती आजपर्यंत पी एफ एम एसमध्ये अद्ययावत न केल्यामुळे सदर मदतनीस सुमारे वर्षभर मानधनापासून वंचित असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. धन्यवाद.